हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कापडापासून पोपट कसा बनवायचा हे बघणार आहोत आणि ते फक्त आपण खेळणं म्हणून त्याचा वापर करणार नाही, तर त्याचा अजून आपण कुठे वापर करू शकतो किंवा त्याचं महत्त्व काय आहे हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, हा पोपट मला जमलाय की नाही बनवायला हेही कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण कागदावरती पोपटाचा शेप देऊन घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने दिला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपला कापडावरती पोपटाचा शेप देऊन झालेला आहे. आता आपण हा कट करून घ्यायचा आहे. आपण पोपटाची चोच कट करून वेगळी ठेवणार आहोत, कारण आपल्याला पोपटाच्या चोचीसाठी रेड कलरचं कापड लागणार आहे. त्यामुळे चोच आपल्याला नंतर कट करायची आहे. आता आपल्याला पोपटाचे पंख काढायचे आहेत. त्यासाठी मी अगोदरचा शेप घेतलेला आहे, त्याच्यावरती पंखाचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मी दुसरा कागद घेतलेला आहे आणि दुसऱ्या कागदावरती पुन्हा पंखाचा शेप देत आहे. तर तुम्ही बोलाल असा डबल डबल का शेप देत आहेत? तर अगोदर आपण आपल्या पोपटाच्या साईजप्रमाणे पंखाचा शेप काढून घेतलेला आहे. आता सेम आपण त्याच पद्धतीने दुसऱ्या कागदावरती शेप काढून घ्यायचा आहे, कारण हा दुसरा शेप आपण कट करणार आहोत. आणि आपला शेप पंखाच्या साईजप्रमाणे बरोबर झाला आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करणार आहोत. तर आपल्याला पंखाच्या शेपमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर आपण करून घ्यायचे आहेत. ते बघा, मला थोडंसं वरचं टोक जास्त वाटत होतं तर ते मी कट केलेलं आहे. तर आता आपला हा पंखाचा शेप बरोबर झालेला आहे. आता आपण हा पोपट कापडावरती कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी डबल घडी घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा पोपटाचा शेप ठेवायचा आहे आणि आपण मार्किंग करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दोन पंखाची सुद्धा मार्किंग करायची आहे. आता आपण हे सगळं कट करून घेऊयात. तर आता आपली कटिंग झालेली आहे. आपण दोन पोपट आणि चार पंख काढलेले आहेत आणि आपले पंखाची साईज सेम आहे की नाही हे चेक करायचं आहे. आता आपली पोपटाची बेसिक कटिंग झालेली आहे. आता आपण पोपटाची चोच कशी काढायची हे बघूयात. चोच काढण्यासाठी इथे मी लाल कलरचं कापड घेतलेलं आहे आणि हे पातळ होतं, त्यामुळे मी डबल घडी करून फोल्ड केलेलं आहे. म्हणजे 4 लेअरमध्ये कापड आहे आणि या कापडावरती आपण चोचचा शेप द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर आपण एक साईड ओपन ठेवून आपण बाकी सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर जी साईड आपण ओपन ठेवलेली होती त्या ओपन भागातून आपण हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे चोचही आपण पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, चोच पलटी करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता स्पंज किंवा कापूस वगैरे काहीही तुमच्याकडे असेल ते भरायचं आहे. हे बघा, आपण ह्याच्यामध्ये स्पंज भरलेला आहे आणि आता आपली चोच सुद्धा तयार झालेली आहे.
आता आपण पंख कसे करायचे हे बघूयात. तर हे बघा, पंख करताना दोन पंख एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि अशी साईडून दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली पंखाची एक बाजू तयार झालेली आहे. आता सेम याच पद्धतीने आपण दुसरी बाजू तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन्ही पंख आपले आता पलटी करून तयार झालेले आहेत. आता आपण मेन पोपटावरती हे कसं जोडायचं हे बघूयात. पोपटाच्या शेपवरती आपण चोच व एक पंख ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपण दुसरा शेप घ्यायचा आहे. दुसऱ्या शेपवरती सुद्धा आपण दुसरा पंख ठेवायचा आहे. दुसरा पंख ठेवताना अगोदरच्या शेपवरती आपण ठेवला आहे की नाही ह्याची खात्री करायची आहे आणि पुन्हा आपण तो शेप जोडून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण दोन्ही पंख जोडून घेतलेले आहेत. आता आपण पंख आणि चोच जोडलेल्या भागमध्ये ठेवायचा आहे, त्यावरती प्लेन बाजू ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना आपण वरती 1 इंच ओपन ठेवलेला आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर आपण जिथे थोडेसे सर्कल वाटते तिथे छोटे छोटे कट देणार आहोत आणि जो भाग ओपन ठेवलेला आहे त्या भागातून आपण आता हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजेच हा पोपट आता आपण सरळ करून घ्यायचा आहे. हे सरळ करून झाल्यानंतर याला मी व्यवस्थित अशी इस्त्री करून घेतलेली आहे आणि आता आपण जो ओपन ठेवलेला भाग आहे त्या भागामधून आतमध्ये स्पंज, कापूस किंवा काही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते भरायचं आहे. ड्रेस ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्या घरात जे तुकडे शिल्लक राहतात त्याचा आपण काय वापर करू शकतो, ह्याच्या मी खूप साऱ्या आयडिया सांगितलेल्या होत्या. त्या आयडियामध्ये मी पोपटसुद्धा दाखवलेला होता. तर एका ताईची कमेंट आली होती की ताई पोपट बनवून दाखवा, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे मला तुम्हाला असं सांगायचं आहे की तुमची एक जरी कमेंट आली तरी त्याच्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणता पॅटर्न कसा करायचा हे पाहिजे असेल तर मला नक्की हक्काने कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवेन. कधी कधी व्हिडिओ बनवायला टाईम जाऊ शकतो, पण ती व्हिडिओ मी नक्की बनवते. किंवा एखाद्या ताईच्या कमेंटप्रमाणे मी जर बनवायला विसरले तर मला नक्की आठवण करून देत जा. आता या पोपटामध्ये आपला स्पंज भरून झालेला आहे आणि याला मी रिबीनसुद्धा लावून घेतलेली आहे. आता आपण जो ओपन भाग होता तो ओपन भाग अशा पद्धतीने आपण हात शिलाई करून घ्यायचा आहे आणि आपण पंखाच्या इथला भाग ओपन ठेवल्यामुळे आपण इथे हात शिलाई केलेली आहे हे पटकन कळून सुद्धा येणार नाही. या पोपटाला डोळे बनवण्यासाठी इथे मी काळा कलरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याचे दोन छोटे सर्कल करून ते असे डोळ्याची ते चिटकवलेले आहेत. काळ्या कापडावरती फॅब्रिक कलरने व्हाईट कलरचा छोटासा डॉट दिला आहे, म्हणजे आपल्या पोपटाला डोळ्याचा लुक येईल. तर मस्त आपला हा पोपट तयार झालेला आहे. कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि मला व्यवस्थित असं पोपट बनवायला जमला आहे की नाही हेही कमेंट करून मला नक्की सांगा. हे अशा पद्धतीचे कापडी पोपट धार्मिक आणि श्रद्धेचं प्रतीकसुद्धा मानले जाते. त्यामुळे दक्षिणात्य भागामध्ये अशा पद्धतीच्या पोपटांना खूप मान दिला जातो. तसेच अशा पद्धतीचे पोपट सणासुदीला वापरण्याची त्यांची परंपरासुद्धा आहे.
तुम्ही सुद्धा श्रद्धेचं प्रतीक म्हणून अशा पद्धतीचे पोपट तुम्ही घरात लावू शकता किंवा हे लहान मुलांना तर खेळणं म्हणून होऊ शकतं, पण ॲज अ डेकोरेशन म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. तर तुम्हाला हा पोपट कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.